कुठं चालू आहे? हा बघ, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो, नीट ऐका. आता वातावरण थंड ठेवा फडणवीस साहेब. आम्ही मुंबईत शांततेत आलेलो आहे, शांतता ठेवायची. पत्रकार बांधवांना विनंती, हे त्यांच्यापर्यंत फडणवीस साहेबाकडे पोहोचा. फडणवीस साहेबाच्या 40-50 पोलिसांनी गळ्यात आमचे रुमाल स्वयंसेवकाचे बिल्ले घातले, रुमाल घातलेत आणि टोप्या घातल्या. रस्ते अडवतेत वाशीकडं, तिथं विनोद पोखरकर आहे, त्यांनी हे भांडं फोडलं सगळं आणि पोरांच्या गाड्या अडवून पोराला ते पोलीस म्हणतात पाटलांनी सांगितलंय गाड्या घेऊन वापस जायचं. एक ध्यानात ठेवा फडणवीस साहेब, इतकी वाईट आणि नीच वेळ येईन तुमच्यावर, भगवे रुमाला पोलिसाला घालायची वेळ येईन आम्हाला कधी वाटलं नव्हतं. आणि तुम्ही मराठे पाठवून पाठवून कुठं पाठवता मुंबईच्या बाहेर. जर तुम्हाला असंच करायचं असेल तर महाराष्ट्रातले तुमचे आमदार खासदार मंत्री सुद्धा आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर पाठवावं लागतील. मग तुम्ही जर आमचे लोक मुंबईच्या बाहेर पाठवणार असले तर आम्ही आमचे पोरं गावाकडे जाणार, हे पण सांगतो. पण आमच्या तिकडे असणारे तुमचे आमदार खासदार तुम्हाला पिढ्यांना पार इकडेच सांभाळावं लागते, हे पण ध्यानात ठेवा. आम्ही मग महाराष्ट्रात त्यांना राहून देणार नाही. हे देवेंद्र फडणवीसांनी ताबडतोब थांबवा. वाशीकडं काही ठाण्याच्या कोपऱ्यात, कल्याणकडं हे चाललेले प्रयोग तत्काळ थांबवा. कारण तुम्हाला हे पोराला तुम्ही तुमच्या पोलीस रुमाल घालून सांगते, पाटलांना सांगितलं गाड्या घेऊन माघारी जा. हे तुम्ही पहिलं बंद करायला लावा तुमच्या पोलिसाला, आणि त्या पोलिसांना पहिलं सस्पेंड करा, ते कोण कोण आहेत भगवी रुमाल घातले. आणि याच्या पलीकडे तुम्ही जर ही गोष्ट थांबवलीच नाही फडणवीस साहेब, होऊन होऊन काय होईल तर आमच्या पोराला माघारी गावाकडे जावं लागेल एवढंच होईल. पण राज्यात तुमची एवढी दशा तुमच्या आमदार खासदार मंत्र्याची होईल, त्यांना लेकरा बाळा सहित आमच्या महाराष्ट्रात मग आम्ही राहून देणार नाही तुमच्या एका चुकीमुळे. ही बी शब्द आता ध्यानात ठेवा. काय होईल मग या सगळ्या पोरा इथून माघारी जाते, पण पुन्हा महाराष्ट्रात तुमचा आमदार खासदार मंत्री राहू शकत नाही, हे तुम्हाला मग थोड्याच दिवसात दिसत. ती वेळ येऊ देऊ नका.
वाशीला पार्किंग कुठे आम्हाला सांगा, आम्ही वाशीलाच आहे. हे सगळे पोलीसवाले आहेत आणि यांना इथं मराठ्यांच्या वेशामध्ये उभं केलंय. गमछा सगळ्यांचं सेम आहे बघा, गमछा आणि टोप्या. हे बघा, सगळ्या गमछा टोप्या सगळं सेम आहे. आणि हे सगळे बघा, हे अशा पद्धतीने हे चाललंय बघा. आपलीच लोक उभी केलेत आपल्या विरोधामध्ये. आणि डॉक्टर अमरदीप गरड हे या ठिकाणी भांडतायत त्यांच्याबरोबर, कारण आपल्या बांधवांना यांनी इथे अशा पद्धतीने टोप्या भगवे गमछे घातलेत. हे आंदोलन नेमकं कशा पद्धतीने यांना चिघळवायचंय, हे आंदोलन यांना नेमकं कशा पद्धतीने हे करायचं, ही सगळे देवेंद्र फडणवीस साहेबांची ही चाल ही बघा कशी आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत. हे पोलीस अधिकारी बघा, हा बघा चालले तिकडे. अरे वा, क्या बात आहे. सगळ्यांचे गमछे टोप्या सेम, सगळ्यांचे बघा गमछे बघा, इकडे बघा, इकडे बघा, गमछे टोप्या सगळं सेम एकदम. लय भारी व्यवस्था केली आहे मराठ्यांचं आंदोलन बदनाम करायची. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे बघा, ही शाळा आहे पोलीस प्रशासनाची. हे बघा कसं कसं अडकून ठेवले बघा हे. आणि ज्या काही गाड्या आहेत आपल्या स्टिकरवाल्या गाड्या, हे एक स्ट्रिंग ऑपरेशन आहे, याला स्टिंग ऑपरेशन म्हणू शकता तुम्ही. आणि हे गमछेवाले जे पोलीस अधिकारी आहेत हे सगळे बघा कसे आपल्याला हे केलेले आहेत. आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत, यांना आंदोलक म्हणून दाखवले जाते. उद्या कदाचित एखादी चुकीची घटना जर घडली, ऐका ना, एक मिनिट थांबा थांबा, ऐका मला एक सांगा, ठीक आहे, तुम्हाला ही आयडिया कोणतरी दिली असेल, झालं असेल, बरोबर. उद्या तुमच्यासारखं असं कोणी केलं आणि इथं जर काही चुकीचं कृत्य केलं, कोण जबाबदार त्याला? तुम्ही सांगा मला. अडचण ही आहे, तुम्ही हे गमछे आणि अधिकारी का उभे केले? तुम्हाला नेमकं काय करायचंय? आंदोलन तुम्हाला चिघळवायचंय का? तुम्ही या लोकांना उभं केलं, अशी बाकीच्या लोकांना उभी राहणार. बघा, हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी आहेत.
नाही पोलीस अधिकारी, तुम्ही ऐका ना माझं.
अहो पोलीस अधिकारी आहे तुम्ही, घेता शपथ, घेता शपथ तुम्ही, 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 तुम्ही शपथ घेता?
2 मिनिटं ऐका ना दादा.
तुम्ही पोलीस अधिकारी नाहीत का?
वाद घालून मला एक सांगा, वाद घालून
घ्या शपथ. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या.
वाद घालून होणार का?
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या.
2 मिनिटं ऐका दादा. वाद घालू नका.
हे काढा.